शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की उद्या शिशाची खरेदी नसल्यामुळं, परवा दिवशी मतदान असल्यामुळं 2 दिवस आपला कापूस लिलाव बंद राहणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची. नंबर 2, प्रायव्हेट करता आधार कार्ड, 7/12 हे 2 कागदपत्र घेऊन येणे. नंबर 3, आपल्याला 20 तारीख होईपर्यंत आपल्याला 10,000, 15,000, 20,000 एवढे फॅक्टरीवाले तुम्हाला पेमेंट देतील. राहिलेलं पेमेंट नंतर तुमचं चेक किंवा RTGS केला जाईल.
बोला. 69, 6950, 70, 90, 6990 रुपये भाई मिलन.
एक वाटा घालूया. 50, 55, 75, 80, 85, 90, 95, 7, 4, 5, 5 रुपया 3 गजानन पाटील. काय झालं?
हो, लाल गाडी. 68, 50, 55, 70, 75, 80, 6900, 5, 10, 15, 50, 55, 75, 80, 6980 रुपया, 7080 रुपया संत भगतराव.
शेतकरी मित्रांनो, 6800 रुपये मीडियम क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6990 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7005 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
झाली यायची बातमी.
शेतकरी मित्रांनो, 6995 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7020 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6975 रुपये. शेतकरी मित्रांनो, 6945 रुपये. शेतकरी मित्रांनो, 6750 रुपये. बघा पा.
शेतकरी मित्रांनो, 6855 रुपये.
सावताच आलं त्याचा बुक.
शेतकरी मित्रांनो, 7005 रुपये.
केवढा गेला रे ते?
नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7000 रुपये. नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6975 रुपये.
फोटो घ्या आमचा.
नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.